नमस्कार मित्रांनो, जय Balumama. Balumama farm YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या सर्वांच्या इच्छेखातीर आज रात्रीच्या टायमिंगला थोडासा वेळ मिळालेला आहे. तर या टायमिंगला ठरवलं की थोडंसं एक व्हिडिओ काढण्यासाठी मला पण <clears throat> दिवसाच्या टाईम दिवसाच्या वेळी टायमिंग न मिळाल्या खातीर आता रात्रीचं टायमिंग आहे. तर एक व्हिडिओ म्हणजे फार्ममध्ये जाऊन न काढता घरामध्ये बसून हा व्हिडिओ काढण्याची वेळ आलेली आहे. तरी ठीक आहे मित्रांनो, असं काही नाही आहे की फा मेंढ्यांपाशी जाऊनच प्रत्येक व्हिडिओची इन्फॉर्मेशन द्यावी. जरी तसं एक्सपेक्टेड असेल तर आपण नेक्स्ट टाईम करूया, परंतु <clears throat> जरा थोडंसं रिलॅक्समध्ये तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसीकरणासंदर्भात बोलणार आहे, जे की शेळ्या मेंढ्यांमध्ये महत्त्वाचे लसीकरण असतात, जो की खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याच्याशिवाय आपलं बंदिस्त फार्म जे आहे ते बंदिस्त फार्म व्यवस्थित चालू शकत नाही आणि त्या खूप गरजेच्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये लसीकरण असेल किंवा जंतनाशक असेल, ह्या दोन गोष्टी शंभर टक्के फार्ममध्ये करणं गरजेचं आहे, ज्यांच्यामधून तुमचे जे मर्तुकीचे प्रमाण आहे हे कमी होईल. आणि कसं असतं आहे बघा की कोणत्याही प्राण्यांमध्ये ज्यावेळी आपण काम करत असतो आहे तर जेवढे प्राण्यांचे लहान तुमचे जेवढे प्राणी लहान तेवढे मृत्यूचं प्रमाण हे जास्त राहतं. म्हणजे जसं की तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर कोंबड्यांमध्ये मेंढ्यांपेक्षा कोंबड्यांमध्ये मृत्यूचं प्रमाण जास्त, त्याचप्रमाणे जनावरांपेक्षा मेंढ्यांमध्ये शेळ्यांमध्ये तुमच्या मृत्यूचं प्रमाण जास्त मोठ्या जनावरांमध्ये, आणि मोठ्या जनावरांमध्ये मेंढ्यापेक्षा शेळ्यापेक्षा प्रमाण कमी. परंतु जर कसं राहतं आहे की ज्यावेळी एखादी गाय दगावेल आणि दहा मेंढ्या दगावतील तर त्याची लेवल होते. त्याचप्रमाणे एक मेंढी दगावेल आणि तुमच्या पाच पन्नास कोंबड्या दगावतील त्यावेळी त्याची लेवल होईल, असा एक प्रकार आहे. तर ते होऊच द्यायचं नाही आपल्याला. फार्ममध्ये सक्सेस तेव्हाच आहे की ज्यावेळी तुम्ही पहिल्या दोन वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचं पिल्लू न दगावू देणं, कोणत्याही प्रकारचे मरतूक न होणं, हे जर तुमच्याकडून घडलं ना तर मित्रांनो मी म्हणेल की खरंच तुम्ही काहीतरी अचीव केलं. म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉफिट किती झालं आहे, लॉस किती झाला आहे ही एक बाजू तर आहेच, पण त्याचसोबत दुसरी महत्त्वाची बाजू म्हणजे तुम्ही त्या जनावरांवरती किती लक्ष दिलं आहे, त्याच्यामध्ये मरतूक किती झालेली नाही आहे. हे जर झालं तुमच्याकडून, मरतूक जर नाही झाली तर तुम्ही शंभर टक्के पहिल्या वर्षी त्या धंद्यामध्ये त्या व्यवसायामध्ये सक्सेसफुल आहात, हे तुम्ही लक्षात ठेवा. कदाचित थोडंसं प्रॉफिट आणि लॉस ह्याचं गणित कदाचित बराबर असेल, परंतु जर तुमची मरतूक जर झाली तर समजा दहा जनावरं तुम्ही आणलेत आणि त्यातले दोन तीन जनावर जर दगावले तर तुमचं प्रॉफिट लॉस हा मायनसमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कारण त्याच्या मदर स्टॉक, त्याच्यासोबत त्याचं मिळणारं उत्पन्न, त्याची पिल्लं हे जर व्यवस्थित असतील तर तुम्हाला त्याचा प्रॉफिट लॉस रेशो हा तुमचा वन प्लस जाणार आहे आणि ज्यावेळी तुमचं प्रॉफिट लॉस रेशो हा वन प्लस जाईल त्यावेळी तुम्ही प्रॉफिटमध्ये असता, हे लक्षात ठेवा. मग त्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे आणि त्या नियोजनाप्रमाणे तुम्हाला व्यवसायामध्ये उतरावं लागेल. असं नाही की तुम्ही आज व्यवसायामध्ये उतर, तुम्हाला मी पाठीमागं भरपूर सारे व्हिडिओज दिलेले आहेत, त्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलेलं आहे की तुम्हाला जर कोणतेही व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी म्हणजे तीन वर्ष त्या व्यवसायामध्ये झोकून द्यावं लागेल आणि तीन वर्षानंतर तुम्हाला येणारा जो प्रॉफिट असेल, येणारा जो इन्कम असेल तो इन्कम शंभर टक्के तुमचा चांगला असणार आहे. तर त्या हिशोबाप्रमाणे तुम्हाला ते सगळे गणितं करायचे, ते सगळं त्या एका आराखड्यामध्ये आपल्याला ते बसवावं लागेल आणि त्याप्रमाणे ते नियोजन करावं लागेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगेल की लसीकरणासंदर्भात माझं कसं नियोजन असते, आपण कसं करतो ते तुम्हाला सांगतो आणि तुम्ही कशा पद्धतीने केलं करावं असं अपेक्षित आहे. तर साधारणतः बघा, कोणतंही लसीकरण करायचं झालं तर आपण जर सुरुवात केली तर जर तुम्ही बाजारातले पिल्लं किंवा जे काय असेल, तुम्ही समजा एक सुरुवात आपण लहान पिल्लांपासून करूया. तर साधारणतः पिल्लू जन्मल्यापासून जन्मल्यापासून ते एकवीस दिवस ते एक महिना या कालावधीमध्ये पहिलं लसीकरण तुम्हाला करून घ्यायचं आहे पिल्लांना, ते म्हणजे E T plus T T. Okay, E T plus T T हे लसीकरण तुम्हाला त्या पिल्लाला एकवीस दिवस ते एक महिना या कालावधीमध्ये करायचं म्हणजे करायचंच आहे. मग ते लॉटमध्ये पिल्लं येऊ द्या किंवा सिंगल येऊ द्या किंवा दोन येऊ द्या किंवा तीन येऊ द्या, तर त्यासाठी तुम्हाला साधारणतः एक दोनशे रुपयाला बॉटल मिळते पन्नास प्राण्यांची. ओके, तर ती बॉटल तुम्ही आणून तुमच्या फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फ्रीजमध्ये म्हणजे आतमध्ये कोल्ड एकदम असणाऱ्या भागामध्ये ना, तर ज्या ठिकाणी आपण भाज्या वगैरे ठेवतो, बाहेरच्या बाजूला अंडी वगैरे जिथं ठेवतो, तर त्या कप्प्यामध्ये ती लस जी आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायची आहे. तर ती लस ठेवून तुम्ही त्या ठिकाणी आणि लसीकरण करते वेळेस व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. लसीकरण हे तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडून करा, म्हणजे जे डॉक्टर लोक आहेत आपल्याला ते कातडीमध्ये द्यावं लागतं, जे की ते मांसामध्ये टोचायचं नसतं लसीकरण कोणतंही. तर ते जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही स्वतः करा, नसेल जमत तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही लसीकरण शंभर टक्के त्या ठिकाणी. मीही अजूनसुद्धा मी स्वतः लसीकरण करत नाही. मी डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डॉक्टरांना बोलवून ते लसीकरण करतो. कारण काय की साधारणतः डॉक्टरांनी जर ती लस आणली तर एका प्राण्याला दहा रुपये याप्रमाणे ते लसीचे पैसे घेतात. त्यांच्याकडे नसेल तर टोचण्यासाठी पाच रुपये घेतात आणि आपण आपलं लसीकरण द्यायचं, आपल्याकडची लस द्यायची. याप्रमाणे ते प्लॅनिंग राहतं, ते नियोजन राहतं. त्या त्या परिसरात, त्या त्या भागामध्ये जशी अवेलेबिलिटी असेल त्या त्याप्रमाणे तुम्ही ते नियोजन करू शकता. तर पहिलं लसीकरण आहे E T plus T T. महत्त्वाचं काळजी मुद्दा, लसीकरण हे दोन वेळेस करायचं, एकतर सकाळी किंवा एकतर संध्याकाळी. दुपारी वगैरे लसीकरण करायचं नाही मित्रांनो. सकाळी दहाच्या आत आणि संध्याकाळी पाचच्या नंतर, ह्या दोन टायमिंग जे लसीकरणामध्ये खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याप्रमाणे नियोजन करा. तेच ई टी प्लस टी टीचं लसीकरण जर तुम्हाला मोठ्या मेंढ्यांमध्ये, जर तुम्हाला म्हणण्यापेक्षा ते मोठ्या मेंढ्यांमध्ये पण तुम्हाला करावं लागतं. तर मोठ्या मेंढ्यांमध्ये जर हेच लसीकरण तुम्हाला करायचं म्हटलं तर साधारणतः तुम्ही मे महिन्याच्या पंधरा मे ते एक जून या कालावधीमध्ये ई टी प्लस टी टीचं तुम्ही ते लसीकरण जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी मेंढ्यांमध्ये करायचे. तर लसीकरण करण्याच्या आधी, कोणतंही लसीकरण करण्याच्या आधी एक आठ दिवस, किती आठ दिवस तुम्ही जंतनाशक देणं गरजेचं आहे. तर वर्षातून साधारणतः चार लसीकरण असतात. चारही लसीकरणाला तुम्ही जंतनाशक नाही पॉसिबल झालं तरी जंतनाशक डोस हा दर तीन महिने कालावधीतून तुमच्या मोठ्या जनावरांना असेल, लहान जनावरांना असेल, म्हणजे मोठ्या मेंढ्या किंवा मोठ्या शेळ्या असतील किंवा तुमच्याकडे त्यांची लहान पिल्लं असतील, तर प्रत्येकाला साधारणतः तुम्ही तीन महिन्यातून एकदा लसीकरण करणं, सॉरी जंतनाशक करणं गरजेचं आहे. जंतनाशकमध्ये प्रत्येक वेळी जंतनाशक हे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वापरा, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचं वापरा आणि वेगवेगळ्या म्हणजे घटक असणारे अशा पद्धतीनं तुम्ही वापरा. एकदा अल्बोमार असेल, निलजाम असेल, म्हणजे असे भरपूर सारे लसीकरण आहेत ते त्या त्या पद् सॉरी जंतनाशक आहेत, तर त्या त्या पद्धतीनं तुम्ही ते जंतनाशक त्या ठिकाणी वापरू शकताय आणि तेच वापरा. म्हणजे प्रत्येक वेळी तेच तेच जंतनाशक रिपीट करू नका. दर तीन महिन्याला वेगळं जंतनाशक वापरा, जेणेकरून वर्षातून कमीत कमी चार वेळा तुमचे जंतनाशक फार्मवरती होणं गरजेचं आहे. ओके, हा मुद्दा लक्षात आला. आणि लसीकरणाचं तुमचं पहिलं जे लसीकरण आहे ते ई टी प्लस टी टीचं तुम्ही साधारणतः लहान पिल्लांमध्ये एकवीस दिवसानंतर तुम्ही ते लसीकरण एकवीसाव्या ते एक महिन्याच्या दरम्यान तुम्ही ते लसीकरण करणं गरजेचं आहे लहान पिल्लांना. ते प्रमाण वगैरे ते तुम्ही डॉक्टरांशी चर्चा करून घ्या आणि त्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी ते प्रमाण द्या. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तर पहिलं झालं तुमचं E T plus T T. E T plus T T तुम्ही का करायचे, पावसाळ्याच्या तोंडावरती करायचं असते आणि जेणेकरून काय होतं, नवीन हिरवा चारा वगैरे येतो आपल्या शेतामध्ये आणि वातावरणामध्ये बदल होत असतात, तर त्याच्यावरती उपायकारक म्हणून E T plus T T हे खूप महत्त्वाचं लसीकरण आहे.
त्याच्यानंतर तुम्ही साधारणतः एक महिने कालावधी म्हणजे दोन लसीकरणमध्ये कमीत कमी एक महिन्याचा कालावधी असावा, त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये तुम्ही दुसरं लसीकरण करायचं नाही, हे लक्षात घ्या. मे ते जून, मेचा पंधरा तारीखपासून जूनच्या पहिल्या एक तारखेपर्यंत जर तुम्ही E T plus T T केलं तर साधारणतः जून पूर्ण जाऊ द्या, ओके. आणि जुलैमध्ये एक पंधरा जुलैच्या आसपास तुम्ही दुसरं लसीकरण करा. ई टी प्लस झालं, E T plus T T झाल्यानंतर एच एस खूप महत्त्वाचं लसीकरण आहे. हे दुसरं लसीकरण तुम्ही पंधरा जुलै ते तीस जुलै या कालावधीमध्ये घ्या किंवा जुलै महिन्यामध्ये कधीही घेतलं तरी तुमचं चालू शकतं आहे साधारणतः, पण ते जुलै महिन्यामध्ये व्हावं अशी अपेक्षा आहे. वर्षातून एकदा तरी एच एस होणं गरजेचं आहे बंदिस्त फार्ममध्ये. आणि जर तुमचं तुम्ही ग्रेझिंग करत असाल, चारून आणत असाल तर त्या केसमध्ये तुमचे वर्षातून दोनदा E T plus T T हे लसीकरण व्हावं. जर बूस्टर केलं तुम्ही, booster E T plus T T जर केलं तर ते साधारणतः पहिलं लसीकरण झाल्याच्यानंतर ई टी प्लस टी टीचं परत पंधरा दिवसांनी तुम्ही booster dose E T plus T टीचा देऊ शकताय. अपेक्षित असेल, गरजेचं असेल तर तुम्ही देऊन घ्या, नसेल तर काही आवश्यक मला नाही आवश्यक वाटत. तर साधारणतः आपण एक वेळा ई टी देतो, एकदा एच एस देतो, तर साधारणतः या दोन्हीमध्ये एक ते दीड महिन्याचा गॅप ठेवून आपण ते ई टी आणि एच एस देतो. आता त्याच्यानंतर तिसरं जे लसीकरण आहे ते हिवाळ्याच्या तोंडावरती म्हणजे एक महिनाभर आधी द्यावं लागतं, म्हणजे दिवाळीमध्ये साधारणतः तुम्हाला ते तिसरं लसीकरण जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. तर साधारणतः तिसरं जे लसीकरण आहे तर ते लसीकरण खूप महत्त्वाचं आहे, जे की तुम्हाला त्या ठिकाणी जे लाळ वगैरे आपल्या जनावरांना येते बाजारामध्ये, तर त्या लाळीसाठीचं लसीकरण तुम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचं. तर साधारणतः लाळीसाठीचं जे लसीकरण आहे तर ते लसीकरण साधारणतः आपण त्याला एफ एम डी असं म्हणतो. आवश्यकता वाटत असेल तर एफ एम डी करा. एफ एम डीनं जरा स्ट्रेस येतो जनावराच्या याच्यावरती. गरज वाटत असेल, गरज भात भासत असेल तर साधारणतः तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये जे आहे ते तुमचं एफ एम डीचं लसीकरण जे आहे ते तुम्ही करून घ्यावं अशी अपेक्षित आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्या, डॉक्टरांना व्हिजिट करून त्यांना विचारून करून घ्या. बंदिस्त फार्ममध्ये आवश्यकता असेल तर करा, नसेल तर काही आवश्यकता नाही आहे, ओके. परंतु मी म्हणत नाही करू नका असं नाही, पण आवश्यकतेनुसार एफ एम डी करून घ्या. पण E T plus T T आणि एच एस तुम्हाला शंभर टक्के करायचं आहे, ओके. आणि एफ एम डी जर तुमची जनावरं फिरून येत असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, जर त्या जर रानामध्ये चरून येत असतील तर हे तीनही लसीकरण तुम्हाला कंपल्सरी करणं गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचे ह्या एका लसीकरणासाठी तुम्हाला पन्नास प्राण्यांसाठी इनमिन दोनशे रुपयाला बॉटल मिळते आणि डॉक्टर एका प्राण्याला पाच रुपये टोचायला घेतील तर पन्नास प्राण्यांना तुम्हाला अडीचशे रुपये तुम्हाला टोचायला जाणार आहे.
येते लक्षात? म्हणजे पाचशे रुपये कटाकटी तुम्ही धरले तर पाचशे रुपयामध्ये तुमचं पन्नास म्हणजे एका प्राण्याला दहा रुपये इनमिन खर्च येतो आहे. तरी तीन लसीकरणचे तीस रुपये आणि चौथं लसीकरण तुमचं जे आहे ते पी पी आरचं, म्हणजे चार लसीकरणसाठी एका मेंढीला वर्षामध्ये तुम्हाला चाळीस रुपये खर्च येणार आहे. तर त्या हिशोबाने प्लॅनिंग करा. तर साधारणतः तुमचं पी पी आरचं जे लसीकरण आहे तर पी पी आरचं लसीकरण सा तुम्ही जे आहे ते साधारणतः जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये तुम्हाला पी पी आरचं लसीकरण करायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि महत्त्वाचा मुद्दा मला हे सांगायचं आहे की तुम्ही ज्यावेळी नवीन प्राणी विकत घेताय तर ते नवीन प्राणी विकत घेत असताना तुम्ही महत्त्वाचा मुद्दा बघा, त्यांना त्या ठिकाणी लसीकरण केलेलं आहे का. आणि ज्यावेळी कॉस्टली प्राणी तुम्ही विकत घेताय तर शेळ्या मेंढ्यामध्ये खूप कॉस्टली प्राणी राहतात, तर ते जर कॉस्टली प्राणी घेत असेल तर त्यांच्या गोट्यावरती पी पी आरचं वगैरे ऑलरेडी लसीकरण झालेलं आहे का, शेड्यूल बघा त्यांनी कधी केलेलं आहे, त्यांच्याकडून नोट डाऊन करून घ्या. नसेल केलेलं तरी त्यांना विचारून घ्या तुम्ही केलं आहे का, नसेल केलं तरी तिथे आधी लसीकरण करून घ्या, पी पी आर राहू द्या पंधरा दिवस प्राणी त्यांच्या गोट्यावरती आणि मग तुमच्या घरी आणा. पी पी आर केल्याशिवाय जनावरं तुम्ही घरी घेऊ नका. आणि पी पी आर हे लसीकरण साधारणतः कोणतंही लसीकरण तुमचं एच एस असेल पी पी आर असेल ते साधारणतः पी पी आर हे आपण सहा महिन्याच्या पुढच्या प्राण्यांना लहान पिल्लं जन्मल्यापासून सहा महिन्याच्या पुढं देतो. आणि H S E T E T तर आपण एकवीस दिवसामध्ये देतो, एच एस हे तीन महिन्याच्या पुढं दिलं तरी काही अडचण नाही. तर अशा पद्धतीनं वर्षातून चार लसीकरण तुम्हाला करणं गरजेचं. आणि हे चार लसीकरण जर तुम्ही केले तर तुमच्या गोट्यावरती तुमचा मदर स्टॉकमध्ये तर तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. लहान पिल्लांमध्ये सुद्धा तुम्हाला अडचण येत नाही. फक्त दुधाचं मॅनेजमेंट, त्यांच्या मेंढीला खुराक, त्यांच्या मेंढीला चारा, विलेला व्यवस्थित नियोजन करा, प्रॉपर नियोजन करा. तुमच्या जनावरं दगावणार नाही. जनावरं जर नाही दगावले तर तुम्हाला होणारं प्रॉफिट हे शंभर टक्के चांगलं राहणार आहे, एवढाच माझा सल्ला आहे याच्यामध्ये. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, लसीकरणाच्या बाबतीत हायगईपणा करू नका. वर्षातून चार लसीकरण, चार जंतनाशक करूनच घ्यावेत असं अपेक्षित आहे, तरच या व्यवसायामध्ये तुम्ही सक्सेसफुल व्हाल. हे माझे बोल आहे. कराच, तुम्ही करायलाच पाहिजे असं माझं शंभर टक्के मत आहे. याच्यावरती तुमचं काय मत आहे एकदा कमेंट सेक्शनमध्ये जाऊन सांगावं की दादा हे लसीकरण आवश्यक होतं, तुमच्याकडून विसरलं आहे, सांगायला पाहिजे, द्यायला पाहिजे, जेणेकरून आपले मित्र ज्यावेळेस ते कमेंट वाचतील त्यांना पण कळेल की हे लसीकरण खरंच आवश्यकता आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हापासून या व्यवसायामध्ये मी चार लसीकरण वर्षातून करतो आहे, आवश्यकता नाही. काही लोक म्हणतात याची आवश्यकता नाही, मित्रांनो असं नाही. कधी संसर्गजन्य रोग जे आहेत हे कधी येतील आणि कधी तुमचा गोठा बसवतील याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळं प्री जे आपण म्हणतो प्रिकॉशन, पहिली पूर्वकाळजी जी आहे ते आपण त्या ठिकाणी शंभर टक्के घेणं गरजेचं आणि ती घ्यायलाच पाहिजे असं माझं अंतःकरणापासून कळकळीचं तुम्हाला सर्वांना विनंती आहे. तुम्ही या व्यवसायामध्ये असाल तर मित्रांनो, किंवा भविष्यात येऊ इच्छित असाल तर शंभर टक्के हे लसीकरण करा आणि चारच लसीकरण करा. एका लसीकरणासाठी, एका मेंढीसाठी, एका प्राण्यासाठी फक्त दहा रुपये खर्च येतो आहे. चार लसीकरणाचे वर्षाचे चाळीस रुपये येतात. चाळीस रुपयासाठी तुमचा जर अख्ख्या गोट्यामधून एक पिल्लू दगावलं तर कमीत कमी पाच ते दहा हजार रुपयाचं पिल्लू राहतं. त्यामुळं तुम्ही विचार करा लॉस आणि प्रॉफिटचा. हे हे मी एवढं तुम्हाला काय एवढं एक्सप्लेन करून सांगायची गरज नाही. सगळे आता असे म्हणजे काय पूर्व पूर्वीसारखे लोक, कारण प्रत्येकजण प्रत्येकाला गणित कसं करायचं, त्याचं नियोजन कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, सर्व माझ्या बांधवांना माहिती आहे. आणि आज काय कोणी अज्ञान राहिलेलं नाही, प्रत्येकजण सज्ञ सज्ञान आहे, त्याला कळतं आहे की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. तर मित्रांनो धन्यवाद. मित्रांनो जास्त वेळ घेत नाही, झाला आता बघा थोडंसं व्यवस्थित डिटेलमध्ये एक्सप्लेन करायचं म्हटलं की थोडा टाईम जातोच. तर सोळा मिनिट जवळपास सतरा मिनिटाचा व्हिडिओ हा झालेला आहे. तर ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि असंच तुमचं प्रेम आपल्यावरती राहू द्या मित्रांनो. कमेंट सेशनमध्ये सांगायचं आहे की जर कोणतं लसीकरण आवश्यक असेल याच्या व्यतिरिक्त किंवा शेड्यूल काही चुकलं असेल, तुम्ही काय शेड्यूल बनवताय तेही थोडंसं कमेंट करून सांगा की आपण त्याच्यामध्ये काही फेरबदल किंवा फेर चेंजेस करता येतील का, त्याप्रमाणे बघूयात. जे जे एकदम एक्सपर्टीज आहे त्याच्यामधले. आता माझ्या एक्सपर्टीजप्रमाणे मी जो घेतलेला सल्ला आहे डॉक्टरांचा आणि मी माझा वैयक्तिक एक्सपिरियन्स यानुसार मी तुम्हाला या ठिकाणी हे शेड्यूल सांगितलेलं आहे. आणि मी चारच लसीकरण आणि चार जंतनाशक हे वर्षातून करतो आणि त्याप्रमाणे माझ्या मेंढीपालनमध्ये मला रिझल्ट चांगला वाटला. तर धन्यवाद मित्रांनो. जय Balumama. असंच प्रेम राहू द्या.